किती समोर बरं.
नमस्कार मित्रांनो, शिवांच्या बड्डे निमित्त आम्ही करतो आहे बट्ट्या. हे बघा, शेवाळ भात पहिले करून खाऊन घेतला मित्रांनो आम्ही.
शेवाळ भात.
आता तयार करणं चालू आहे बट्ट्या. हे बघा, बायको बट्ट्या तळतीये. हे बघा, माझी भाची आलेली आहे दुबईवरतून.
मग आज कसं ना दाखवून मामा आज करा.
<laughs> हे बघा,
चांगले नाही दिसत मी एकटा.
माझी भाची आलेली आहे दुबईवरून, पण ती येता येता ऊन लागलं, त्याच्यामुळं ती काळी झाली.
झोपेत झोपेतून उठले तुम्ही.
<laughs>
इतका पांचट जोक नक मारायचा. म्हणजे तुम्ही घरी राहून अशी कसं काय दिसताय मग?
कमेंट करा मित्रांनो, <laughs> कशा झाल्या बट्ट्या.
या ना कसं करत कसं झालं?
हा, ते बी बरोबर आहे.
ह्या अशा झाल्या बघा मित्रांनो, बट्ट्यासारख्या बट्ट्या.
ह्या अशा झालेल्या आहे. कलर बघा बट्ट्याचा. हे बघा,
गरम आहे. हा.
बघा अशा तळल्या जाते आहे.
नाही नाही दाखवते तुमचा चेहरा,
आणि मी असा खातोय. बघा.
पण चेहराच नाही दाखवलेला आहे त्यांनी मामीचा.
Okay, bye.
नीट बोला मग.